सपकाळ यांनी फडणवीसांवर खालच्या पातळीवर टीका केली आहे. फडणवीस जातीपातीतील भांडण लावणारा सर्वात मोठा आका असल्याचं सपकाळ म्हणालेत. यावर भाजपनंही उत्तर दिलंय.
जिसको मराठवाड़ा की भाषा में बोलते हैं आगा, ये तो चेप कतरे हैं बाजू बाजू के तुम्हारे भीड़ भीड़ में जो घूम रहे हो, मगर बड़ा आगा जो है वो कौन है? तो Devendra Fadnavis, जिसने ओबीसी विरुद्ध विजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने विजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा दरिंदा यदि कोई होगा तो Maharashtra का मुख्यमंत्री Devendra Fadnavis है.
आता पप्पू देशाच्या पप्पूचा नेता, हां, आता त्याचा नेताच पप्पू असल्यामुळे हर्षवर्धन सपकाळकडून अजून काय अपेक्षा नाही बाबा. दुसऱ्या नेत्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्या पप्पूला थोडं सुधार, कारण एक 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 राज्य हातातून निसटत चाललेलं आहे. हां, तोंडावर किती शेण लावून घ्यायचं ह्याला काय आता मर्यादा राहिलेली आहे, शेण पुरा चेहराच बदललेला आहे, भरलेला आहे. म्हणून त्यांच्या हर्षवर्धन सपकाळला सांगेन, पहिला आपल्या बुडाखाली लागलेली आग पहिली विझवा आणि मग आमच्या फडणवीस साहेबांवर बोलण्याची.
मनसेचे दिवंगत कार्यकर्ते जमील शेख यांच्या पत्नी पवारांच्या राष्ट्रवादीत खुशनुमा शेख राबोडीतून ठाणे पालिकेची निवडणूक लढवणार. खुशनुमा शेख नजीब मुलांविरोधात रिंगणात. मनसेचे कार्यकर्ते जमील शेख यांची 5 वर्षांपूर्वी हत्या झाली होती.
जुलैला त्यांनी पटलावर सांगितलेलं आहे की SITची चौकशी लावू किंवा एक समिती स्थापन करू. काही झालेलं नाही. आव्हाड साहेब आता 8 डिसेंबरला नागपूरच्या अधिवेशनामध्ये ही गोष्ट परत काढतील आणि तेव्हा मुख्यमंत्र्यांना होम मिनिस्टर म्हणून याचं उत्तर द्यायला लागेल.
त्यांना हट्टच धरलाय का नजीब नजीब, कारण ते पराभूत करू शकत नाही, तर अशा खोट्या आरोपामध्ये ते मला टाकण्याचा प्रयत्न करू शकतात. मी एवढाच आवर्जून ठाणेकरांना सांगतो आपल्या वतीने की माझा काडी मोड कधीही संबंध नाही आहे आणि मी अशा खोट्या आरोपाला घाबरत नाही. कुठल्याही गोष्टीचा चौकशीला पोलिसांनी चांगला तपास केलेला आहे. आता तो आव्हाडांचा हट्टच असेल, कारण जेव्हा जेव्हा मी मुंब्र्यात जातो दुसऱ्या दिवशी जमील हत्याकांड प्रकरण बाहेर येतं, कारण त्यांचा एकच म्हणणं आहे का मी मुंब्र्यात जाऊ नये, मुस्लिम नेतृत्व निघा व्हायलाच नाही पाहिजे, हे त्यांचा हट्ट आहे. नागरिक ते निर्णय घेतील.
स्मृती मंधानाच्या जवळच्या नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती आता समोर येते. स्मृतीच्या लग्नाच्या ठिकाणी एका नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आलाय. सांगलीच्या खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. रामडोळी येथील मंधाना फार्म हाऊसवरच लग्नाची तयारी सुरू असताना हार्ट अटॅक आलाय. स्मृती मंधाना आणि कुटुंबीय रुग्णालयामध्ये दाखल झालेत. सांगलीमध्ये आज स्मृती मंधानाचा विवाह सोहळा पार पडतोय.
स्मृती मंधानाच्या जवळच्या नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आलाय. स्मृतीच्या लग्नाच्या ठिकाणीच एका नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आलाय. सांगलीच्या खासगी रुग्णालयात सध्या नातेवाईकावर उपचार सुरू आहेत. स्मृती मंधानाच्या जवळच्या नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आलाय. सांगलीत सध्या स्मृती मंधानाच्या लग्नाच्या ठिकाणी एका नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती समोर आली आहे. स्मृती मंधानाच्या जवळच्या नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आलाय. स्मृतीच्या लग्नाच्या ठिकाणीच एका नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती आता समोर आली आहे. सांगलीच्या खासगी रुग्णालयामध्ये ह्या नातेवाईकावर सध्या उपचार सुरू आहेत. समडोळी येथील मानधना फार्म हाऊसवरच लग्नाची तयारी सुरू असताना हार्ट अटॅक आल्याचं कळतंय. स्मृती मंधाना आणि कुटुंबीय रुग्णालयामध्ये सध्या दाखल झालेत. अधिकची माहिती घेऊयात आपल्या प्रतिनिधींकडून.
भारतीय महिला क्रिकेटची उपकर्णधार स्मृती मानधना हिचं लग्न सोहळा आज सांगलीतील एका फार्म हाऊसवर होणार होता. मात्र आपण जर बघितलं तर ह्या सगळी लग्नाची तयारी सुरू असतानाच मानधना कुटुंबातील एका जवळच्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्याचं सांगण्यात येते आणि त्यामुळे आपण बघू शकतो की काहीसं विघ्न या सगळ्या लग्नामध्ये आलंय असं म्हणावं लागेल. कारण काही वेळापूर्वीच या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स दाखल झालेली होती आणि त्यानंतर तातडीने या ठिकाणच्या हालचाली ज्या आहेत त्या बदलल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. जे काही डेकोरेशन करण्यात आलेलं होतं लग्नासाठीचं ते देखील आता काढण्याचं काम आहे ते सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ह्या जवळच्या व्यक्तीवर आता एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्याच ठिकाणी स्मृती मानधना, तिचे सगळे कुटुंबीय आणि अन्य नातेवाईक देखील उपस्थित आहेत आणि त्यामुळं हा लग्न सोहळा देखील रद्द होतो की काय अशी शक्यता आहे ती निर्माण झाली आहे. खरं तर अजूनही लग्न सोहळ्याबद्दलची पुढची अपडेट आहे ती आलेली नाही. मात्र तुर्तास आपण बघतोय की ज्या पद्धतीनं अचानकपणे ही सगळी घटना घडली, काही वेळापूर्वी एक ॲम्ब्युलन्स या ठिकाणी दाखल झाली आणि त्यानंतर ही सगळी घडामोड आहे ती घडताना आपल्याला बघायला मिळते आणि त्यामुळं खरं तर 3:30 ते 4च्या दरम्यान हा सगळा लग्न सोहळा जो आहे तो होणार होता. वेगवेगळे VVIPs या ठिकाणी येणार होते. पोलिसांनी देखील या सगळ्या संदर्भातली योग्य ती तयारी आहे ती केलेली होती. या सगळ्या परिसराची तपासणी आहे ती केलेली होती. मात्र हा सगळा लग्न सोहळा सुरू होण्याच्या काही वेळ अगोदर मानधना कुटुंबातील एका जवळच्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्याचं सांगण्यात येते आणि त्याच्यावर आता सध्या सांगलीतील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यामुळं स्मृती मानधनाच्या लग्नामध्ये कुठेतरी विघ्न आल्याचं देखील बघायला मिळतंय.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.